मित्रांनो, घरातील स्पर्धक Janhavi Killekar, आपण पहिल्या दिवसापासून पाहत आहोत की Janhavi Killekar कशा पद्धतीनं बाकी अन्य सदस्यांचा त्या ठिकाणी सतत अपमान करत असते, त्यांना नेहमी खाली दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धमक्या देखील देत असते. आणि या सगळ्यावरती त्या ठिकाणी भाऊंच्या धक्क्यावर रितेश सरांनी देखील त्यांना कित्येकदा समजावून सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये बदलाव नाही आणलेले आहे. आता याच मागील आठवड्यात आपण पाहिलं pandharinath kamble यांच्या करिअरवरती त्यांनी प्रश्न उचलले. मग या विकेंडच्या डावला म्हणजेच भाऊंच्या धक्क्यावर रितेश सर डिरेक्टली त्यांना बाहेरचा रस्ता दाखवणार आहेत का, किंवा यावेळी रितेश सर डिरेक्टली जान्हवीला झापण्याऐवजी त्यांच्यावरती स्ट्रेट ॲक्शन घेतील का? तर या सगळ्यावरती बोलूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, bigg boss Hindi season 10 मध्ये ज्या प्रकारे salman khan यांनी priyanka jagga यांना बाहेरचा रस्ता दाखवला होता, त्याच प्रकारे मराठीच्या 5व्या सीझनमध्ये रितेश सर देखील भाऊंच्या धक्क्यावर जान्हवीला त्याच प्रकारचा बाहेरचा रस्ता दाखवतील का? या सगळ्यांवरती आता प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे आणि प्रेक्षक देखील तेच मागणी करत आहेत की जान्हवीची फालतूगिरी आता आम्हाला सहन होत नाहीये आणि लवकरात लवकर जान्हवीला घराबाहेर काढा. आम्ही बाकीच्या सदस्यांसाठी bigg boss पाहत असतो, परंतु जान्हवीचं थोबाड आम्हाला दररोज या एपिसोडमध्ये विनाकारण पाहावं लागतंय. जान्हवीची दररोजची तीच तीच फालतूगिरी आणि तेच तेच सदस्यांच्या लायक्या काढणं हे आम्हाला आता बघवलं जात नाहीये आणि म्हणूनच प्रेक्षकांनी हीच मागणी केली आहे की जान्हवीला तात्काळ घराच्या बाहेर काढलं जावं. तर आता या भाऊंच्या धक्क्यावर आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की मेकर्स व रितेश सर काय ॲक्शन घेतील जान्हवी किल्लेकरवरती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जान्हवी किल्लेकरला घराबाहेर काढलं जावं की नाही? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.